नमस्कार मंडळी, कधी कधी ना रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं ते अजिबात सुचत नाही. आज आम्हाला पण नेहमीचा वरण भात, खिचडी, भाजी चपाती वगैरे खाण्याची इच्छा नव्हती. म्हटलं चला आज परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल बेत करूया, तेही कुठलेच मसाले न वापरता कमी तेलाचा वापर करून. फक्त साहित्य मोजण्यासाठी ना कप किंवा वाटी सेट करून घ्यायची. प्रमाण आपण परफेक्ट घेतलं ना मग आपल्या पदार्थाला टेक्स्चर आणि चव परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल येते. इथे मी अर्धा कप मापाच्या कपने एक कप तूर डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढायची. आता तुम्हाला पदार्थ किती जास्त जणांसाठी करायचा आहे त्यानुसार तुम्ही डाळ मोजण्यासाठी भांडं लहान मोठं घेऊ शकतात. आता ही डाळ मी धुवून घेतली. या कपने एक कप डाळ होती, यामध्ये आपल्याला एकूण तीन कप पाणी घालायचं आहे. इथे मी अडीच कप पाणी घातलंय, मला नंतर कमी वाटलं होतं म्हणून मी अजून अर्धा कप घातलं होतं, म्हणजे एक कप डाळीसाठी तीन कप पाणी परफेक्ट आहे. कुकर आता गॅसवर ठेवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये अर्धा लहान चमचा आपल्याला तेल घालायचंय. तेल घातल्याने डाळ मऊसूत शिजते आणि शिटीच्या बाहेर पाणी येत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि पाव चमचा हळद घालायची. साहित्य व्यवस्थित असं ढवळून घ्यायचंय आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर इथे मला थोडं पाणी कमी वाटलं म्हणून मी अजून अर्धा कप घातलं, म्हणजे एक कप डाळीसाठी तीन कप पाणी परफेक्ट. पाण्याला उकळी आल्यानंतर हा जो वरती फेस तरंगतोय ना हा काढून घ्यायचा, याने डाळीची चव चांगली लागत नाही. फेस काढून झाल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा बिया काढून बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. टोमॅटो असा घातला की चव खूप छान लागते. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर मी चार शिट्ट्या करून कुकर गार करून घेते. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या केल्या तरीही चालेल. त्यानंतर एका बोलमध्ये एक कप आपण लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेणार आहोत. हे सुद्धा तुम्हाला राईस किती जणांसाठी करायचा आहे त्यानुसार कमी जास्त घेऊ शकतात. तांदूळ तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तीस मिनिटं हा तांदूळ भिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर गार होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी अगदी बारीक चिरून घेणार आहे. कांदा जमेल तितका छान असा बारीक चिरून घ्यायचा. आता डाळ किती आहे त्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण जास्त कमी करू शकता. कांदा चिरून झाल्यानंतर एक टोमॅटो सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर टोमॅटोच्या ज्या या बिया आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. एक तर चवीला चांगल्या लागत नाही, त्यातल्या त्यात या पचायला जड असतात म्हणून काढून टाकलेल्या ठीक आहे. टोमॅटोच्या बिया काढून घेतल्यानंतर टोमॅटो सुद्धा जमेल तितका बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या. त्यानंतर आलं आपल्याला उभं असं चिरून घ्यायचं, त्यानंतर याला बारीक चिरून घ्यायचं आहे. या पदार्थामध्ये ना आलं लसूण बारीक चिरून घातलं की चवीला मस्त लागतं, पण आलं चिरायला जमणार नसेल तर किसून घेतलं तरीही चालेल, फक्त ठेचून किंवा पेस्ट घालू नका. आलं चिरून झालं त्यानंतर लसूण सुद्धा मी चिरून घेतलाय. जाड आणि मोठ्या पाकळ्या म्हणून तीनच घेतलाय, तुम्ही सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या मध्यम आकाराच्या तरीही चालेल. असं चिरून घातलं की चव छान लागते, खाताना दाताखाली वगैरे येत नाही, हे छान घोळलं जातं. डाळ आपली गार झालेला आहे कुकर. dal tadka आपल्याला करायचा आहे, त्यामुळे पॅनमध्ये तेल गरम केलंय, पाव चमचा मोहरी घालायची.
मोहरी छान फुटली की जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी होऊ द्यायची तरच dal fry दाल तडका चवीला चांगला लागतो. त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेलं आलं आणि चिरून घेतलेला लसूण घालायचा. थोडासा लसूण मी उरवून ठेवलाय नंतर वापरण्यासाठी. आता एक अर्धा मिनिट यांना परतून घ्यायचं. असं परतून घेतलं की आलं लसणाचा फ्लेवर तेलात छान उतरला जातो आणि हे व्यवस्थित परतलं जातं. एक अर्धा मिनिट आलं लसूण परतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे आणि कांदा हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप ब्राऊन वगैरे करायचं नाही, नाहीतर दाल तडकाची चव चांगली लागत नाही. तर कांदा आपला परततोय तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया, कारण आपल्याला भात शिजवायचा आहे. तांदूळ भिजायला ठेवून तीस मिनिटं होत आलेले आहे. तर इथे कांदा पाहू शकतात मस्त लालसर झालाय, ब्राऊन अजिबात करायचा नाही. यामध्ये चिरलेली हिरवी मिरची आणि एक चिरलेला टोमॅटो घालायचा. आता मिनिटभर टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची अशी नंतर घालायची म्हणजे छान लागते, आधीच घातली तर ती खूप परतली जाते. टोमॅटो एक मिनिटभर परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं. इथे मी एक चमचा घातलाय आणि अर्धा चमचा धनेपूड घालायची. हळद घालायची नाहीये कारण डाळ शिजताना आपण पुरेशी हळद घातलेली आहे. मंद आचेवर एक मिनिटभर परतून घेऊया म्हणजे लाल तिखटचा रंग छान उतरेल आणि व्यवस्थित परतलं जाईल, करपणार सुद्धा नाही. एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर एक तीन ते चार चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून मध्यम आचेवर हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे याला व्यवस्थित तेल सुटेल आणि टोमॅटो चांगला मॅश व्हायला हवा. दाल तडकाचा तडका आपला परतला जातोय तोपर्यंत डाळ पहा, कुकर गार झाला आणि डाळ परफेक्ट शिजली आहे. टोमॅटो घातलाय ना त्यामुळे चवीला मस्त लागते आणि सुगंधही छान येतोय. परफेक्ट अशी डाळ शिजायला हवी. वरचेवर घोटून घ्यायची आहे, खूप जास्त स्मूथ करण्याची गरज नाहीये. डाळ इथे आपली तयार आहे, तडका सुद्धा तयार झालेला आहे. पाहू शकतात मस्त तेल सुटलंय, कांदा टोमॅटो अगदी मॅश झालाय. याच पद्धतीने व्हायला हवं तरच परफेक्ट टेक्स्चर आणि चव मिळते. त्यानंतर घोटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर आपण टोमॅटो डाळ शिजतानाही घातला, त्याने एक वेगळा चव किंवा वेगळी फ्लेवर आपल्या डाळ तडकाला मिळतो, म्हणून नक्की या पद्धतीने करून पहा. छान असं तडक्यामध्ये ही डाळ व्यवस्थित एकजीव करायची. आता मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं ही डाळ आपल्याला उकळून घ्यायची आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. कुकरमध्ये वाटीभर पाणी मी छान विसळून घेतलंय, यामध्ये घालायचं. रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका खूप जास्त सैलसर नसतो किंवा खूप घट्ट सुद्धा नाही, मध्यम आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे ठेवू शकता. पाणी यामध्ये घातलंय, कोथिंबीर घालायची. मीठ मी आधीच पुरेसं घातलं होतं म्हणून आत्ता मीठ घालणार नाही, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. मंद आचेवर एक पाच ते सहा मिनिटं हा दाल तडका उकळून घ्यायचा आहे. यानंतर यासाठी एक खास तडका करूया ज्याने याची चव द्विगुणित होते.
डाळ आपली उकळते तोपर्यंत आपण भात तयार करून घेऊया. भातासाठी जितका तांदूळ आहे त्याच्या चार ते पाच पट पाणी मी गरम करून घेतलंय. थोडं जास्तच पाणी गरम करायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि जो तांदूळ आपण भिजायला ठेवला होता त्याचं पाणी काढून हा तांदूळ यामध्ये घालायचा. मोठ्या आचेवर खळखळ उकळत एक बारा ते तेरा मिनिटं हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बिर्याणीसाठी कसं आपण ऐंशी टक्के शिजवतो, इथे आपल्याला मौसूद शंभर टक्के हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. जीरा राईस आपल्याला करायचा आहे, त्यासाठी आपण शिजवून घेतोय. एक दहा मिनिटं झाले, अजून एक दोन तीन मिनिटं शिजवते. असा मोकळ्या पाण्यात शिजवून घेतला की चिकट होत नाही आणि jeera rice perfect restaurant style होतो. दाल तडका, एक डाळ म्हणजे आपली सहा मिनिटं उकळली होती, गॅस मी सध्या बंद केला, आपण त्यासाठी तडका करणार आहोत. भात इथे एक बारा तेरा मिनिटं शिजवला, चाळणीवर काढून घेतलाय. एक दहा मिनिटं फॅनखाली याला ठेवूया. तोपर्यंत डाळ पहा आपली मस्त उकळली होती. आता यासाठी तडका तयार करूया. चमचाभर तूप घेतलेला आहे. तुपाचा तडका घातल्याने डाळ चवीला मस्त लागते. एक लाल सुकी मिरची घालायची. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला जो लसूण आपण चिरला होता त्यातलाच मी थोडासा उरवला होता. त्यानंतर जिरे घालायचे आहे आणि मस्त हा खमंग चुरचुरीत तडका आपल्याला डाळीवर घालायचा आहे. याने डाळ तडकाची चव अप्रतिम अशी लागते. तुपाचाच तडका द्या, मस्त लागेल. इथे तुम्हाला अजून लाल भडक रंग वरतून हवा असेल तर थोडीशी काश्मीरी मिरची पावडर तडक्यामध्ये घालून तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त असा खमंग रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका आपला तयार आहे. परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि परफेक्ट चव याची होती. यापेक्षा दाटसर करू नका, कारण थोडा गार झाल्यानंतर अजून हा दाटसर होतो. परफेक्ट आहे, रंग छान आलाय, सुगंध मस्त येते आणि चवीला अप्रतिम होता. रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा चवीला मस्त लागतो. करून पहा या पद्धतीने. आता आपण जीरा राईस तयार करून घेऊया. चमचाभर तूप गरम केलंय, तुपामध्येच याला तडका द्या, मस्त लागतो. जिरे घालायचे, जिरे छान फुलले की थोडीशी कोथिंबीर घालायची. हा तांदूळ चाळणीवर मी पाच ते दहा मिनिटं पंख्याखाली ठेवला होता, तो तांदूळ यामध्ये घालायचा आहे, म्हणजेच भात. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. जीरा राईसमध्ये असं वरतून थोडं मीठ घातलं ना की चवीला मस्त लागतो, म्हणून शिजताना थोडं कमीच घालायचं. आता मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं हलक्या हाताने याला परतून घेऊया, म्हणजे तुपाचं कोटिंग छान होईल आणि जिऱ्याचा स्वादसुद्धा लागेल. कोथिंबीर घालायची, जीरा राईस तयार झाला. अगदी झटपट तयार होणारा जीरा राईस आणि दाल तडका दाल फ्राय आपला तयार झालेला आहे. रात्रीच्या जेवणासाठी परफेक्ट आहे, हलकं फुलकं आहे, मसाले यामध्ये नाहीये, अगदी कमी तेल आपण वापरलंय. जर तुम्ही तेल नाही वापरलं आणि संपूर्ण तूप वापरलं रेसिपी करताना तरीही चालेल. माझ्या या पद्धतीने झटपट तयार होणारा दाल तडका आणि जीरा राईस एकदा करून पहा, तुम्हाला शंभर टक्के इतका आवडेल की असं वाटेल आपण रेस्टॉरंटमध्येच खातोय की काय, आणि अगदी फ्रेश आहे, त्यामुळे घरीच बनवा. मस्त असं झालेला आहे. आम्ही तर भरपूर वेळा रात्रीच्या जेवणामध्ये जीरा राईस आणि दाल तडका बनवत असतो. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.